ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकळीवाडीच्या ऋषिकेश रामचंद्र वडरला कुरुंदवाड पोलिसांनी चौतीस हजार रुपयांच्या गांजासह घेतलं ताब्यात. टाकळीवाडी येथील ऋषिकेश रामचंद्र वडर वय वर्ष एकवीस हा मिरज येथून गांजा खरेदी करून मिरज कुरुंदवाड एस टी बसमधून कुरुंदवाड बसस्थानक येथे आला असता कुरुंदवाड पोलिसांनी चौतीस हजार रुपयांच्या गांजासह ताब्यात घेतलं. टाकळीवाडी येथील तरुण ऋषिकेश रामचंद्र वडर याची टाकळीवाडी येथे पानपट्टी असून या ठिकाणी विक्री करण्यासाठी मिरज येथून चौतीस हजार रुपये किमतीचा एक हजार सातशे ग्रॅम गांजा खरेदी करून मिरज कुरुंदवाड सिटी बसने कुरुंदवाड येथे बसने संशयित आरोपी वडर हा येणार असल्याची माहिती कुरुंदवाड पोलिसांना मिळाली होती. या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या पथकाने बसस्थानक जवळ असणाऱ्या शिकलगार वसाहत ते शिवतीर्थकडे जाणाऱ्या रस्त्यावर वडर याला गांजासह रंगेहात पकडलं. या पथकात पोलीस सहाय्यक शिपाई Sagar Pawar, police head constable Dnyandev Sanap, police Naik Santosh Sable, police constable Sachin Pujari, गोपनीय Farooq Jamadar, police head constable Balaso Koli, police head constable Vivek Karade हे होते. अधिक तपास पोलीस सहाय्यक शिपाई सागर पवार हे करत आहेत. INDIACHA AWAJ NEWSसाठी कुरुंदवाडहून जहांगीर रणमल्ली.